पहिल्या दोन विधानसभेच्या निवडणुका आणि एक लोकसभेची निवडणूक ही मी भारतीय जनता पक्षातर्फे लढवलेली होती. आदरणीय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस आम्ही <clears throat> Beed जिल्ह्यामध्ये सर्वजण काम करत होतो आणि त्यांच्याच आशीर्वादानं पहिल्यांदा आमदार होण्याचा मान मला मिळाला, दुसऱ्यांदा आमदार होण्याचा मान मिळाला. लोकसभेची सुद्धा उमेदवारी स्वर्गीय मुंडे साहेबांमुळं आणि स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या आग्रहामुळं मी लढवली. त्याच्यात दुर्दैवाने आम्हाला अपयश आलं. तरीसुद्धा गेल्या अनेक म्हणजे वर्षानंतर परत एकदा म्हणजे मुंडे साहेबांच्या ज्या वारसदार आहेत त्यांचं काम या निवडणुकीमध्ये आम्ही करणार आहे. त्यामुळं <clears throat> निश्चितच एक जे काही ऋण आमच्यावरती आहेत मुंडे साहेबांचे, ते काही ना काही प्रमाणामध्ये आम्ही या निवडणुकीमध्ये फेडण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करू.
Okay, thank you.